शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कागलजवळ लिंगनूर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आहे. रोहित पाटील यांची इथं ऊसाची शेती आहे. उच्च शिक्षित शिक्षण घेतलेले तरुण शेतीमध्ये काय बदल करू शकतात? परवा मला पॉडकास्टमध्ये संतोष जाधव यांनी, इंडियन फार्मर, त्यांनी प्रश्न विचारलेला की शेतीत शिक्षण घेणं गरजेचं आहे का आणि शिकून शेतीत येणं गरजेचं आहे का? मी त्यावेळेला त्यांना उत्तर दिलेलं, शेतीत तुम्हाला जर चांगलं काही करायचं असेल तर शिकूनच शेतीत आलेलं चांगलं. आपल्याकडे दहावी नापास झाला आणि शेतीत ढकलला अशी परिस्थिती अतिशय जास्त आहे, त्यामुळे शेती क्षेत्र मागं राहिलं आणि चांगली पोरं बाहेर घालवली नोकरीला. शिकलेल्यांनी शेती करायची नाही का? करायला पाहिजे. नोकरीही करा, असं काही नाही की फक्त शेतीवर जगणं शक्य आहे. नोकरी देखील करा, पण शेती कशी करता येईल हे एक चांगलं उदाहरण यांचा ग्रुप आहे. आत्ताच रस्त्यावरूनच जाणारे एक शेतकरी थांबले आणि त्यांनी त्यांना माहीत नव्हतं मालक कोण आहे, पण ते म्हणले प्लॉट बाकी या मालकाचं भारी असतात. पण कशामुळे हे शक्य होतंय तर ऊसामध्ये योग्य वेळी योग्य काम आणि योग्य जर काम आपण त्यावेळेला जर केलं तर ऊसामधले एकशे वीस दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आज आपण ह्या प्लॉटमध्ये आहे, ह्या प्लॉटचं वय आहे फक्त पासष्ट दिवस. पासष्ट दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं तर लागवडीचं अंतर आठ फूट ठेवलंय आणि दोन रोपातलं अंतर जवळपास एक फुटाचं आहे. दोन लाईनमधलं अंतर आठ फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर एक फूट ठेवलंय. एका गड्ड्याला आता ऊसाची संख्या किती पाहिजे? एक सात ते आठ ऊस पाहिजेत आणि तेवढीच ऊसाची संख्या आता आपल्याला ह्या प्लॉटमध्ये पाहायला मिळते. एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपण ज्या भागामध्ये आत्ता उभा आहे तिथं पावसाचं प्रमाण अतिशय जास्त आहे आणि अशा या पावसाच्या जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये देखील साठ पासष्ट दिवसामध्ये ऊसाची अशी ग्रोथ करणं म्हणजे ह्याला योग्य पद्धतीनं काम करणंच गरजेचं आहे, त्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. आज आपल्यासोबत पाटील साहेब आहेत, तर त्यांच्यासोबत आपण थोडक्यात या प्लॉटच्या बाबतीत थोडी चर्चा करू, थोड्या गप्पा मारू की काय ह्या वर्षी ऊस शेतीमध्ये बदल केला आणि त्याचे फायदे काय त्यांना जाणवलेत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
जमिनीच्या तयारीच्या दृष्टीनं काय नेमकं प्रयत्न केले ह्या वेळेला?
अ, हे आता खर्च वाढत चालल्यात, त्यामुळं एकदाच नांगरट.
हम्म.
आपण लय व्हिडिओ बघितले आणि त्यात तुम्ही सांगितलं की नांगरट एकदा शक्यतो एकदा करा एकदा.
हम्म.
मग तशी एकदा नांगरट केली, एकदा रोटर आणि सरी हे एवढंच काम आपण केलं आणि शेणखत एक चार ट्रॉली ओढलं.
हम्म. हम्म. बर बर एक आहे.
हे मशागतीची पूर्वतयारी. ह्याच्या
आणि त्याच्या आधी काय पाचट वगैरे गाडलंय शेतामध्ये?
गेले पंधरा वर्ष आम्ही पाचट पेटवत नाही यात.
पेटवत नाही, बरोबर. आणि त्याच्यानंतर परत मग आठ फुटावर लागवड केली,
आणि त्यानंतर चार फुटांनी सरी सोडून आ- एक सरी बार लागवण केली आठ फुट.
सरी सोडले, बरोबर. आता ह्याच्यामध्ये काय केलंय तुम्ही जर बघितलं तर आठ फुटाच्या सरीमध्ये लागवड करताना सरीच्या एका बाजूला थोडीशी लागवड केल्या. त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं काय की जर एका बाजूला लागवड केली तर पाऊस जास्त पडला तरी पण पाणी पूर्ण एका बाजूने निघून जातं. मध्ये जी मोकळी सरी आहे त्या मोकळ्या सरीत सगळं पाणी उतरतं आणि ऊसाला जास्त पाणी लागत नाही आणि फुटव्यावर त्याचे विशेष काही परिणाम ह्या प्लॉटमध्ये झालेले दिसत नाहीत. म्हणजे पाऊस पडलाय भरपूर, पण फुटव्याची कंडिशन देखील अतिशय सुंदर आहे. आणि इथनं पुढे आता पडणारा पाऊस हा वळीव स्वरूपातला पाऊस आहे, मान्सूनचा पाऊस नाही. म्हणजे पडला पडला अर्ध्या तासात जेवढा पडून गेला तेवढाच पाऊस नाही, असा काय असा जास्त पाऊस आता पडणार नाही. आता ह्या साठ ते पासष्ट दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटमध्ये काय केलंय, गन्ना मास्टरच्या रोपवाटिकेतनंच आपण रोपं दिलेली आहेत. आपल्या किटच्या आळवण्या वगैरे ह्या प्लॉटला पूर्ण केलेले आहेत. रासायनिक खताचा डोस सुरुवातीपासून टाकताच आला नाही, त्यांनी मला मागाशी सांगितलं.
होय,
मला वाटते पस्तीस चाळीस दिवसांनी रासायनिक खतांचा डोस याला टाकायला आला, कारण पाऊसच एवढा होता की रासायनिक खताचा डोस टाकणं शक्य नव्हतं आणि ड्रीप पाऊस आहे म्हणून अजून जोडलं नव्हतं, पण ह्या सगळ्या प्लॉटला ड्रीप आहे, त्यामुळे रासायनिक खताचा डोस सुरुवातीला थोडासा पहिला डोस आहे तो पहिला डोस तरी लेट झाला तरी पण वाढ अतिशय समाधानकारक आहे.
चाळीस.
रोप लागण करताना कशा पद्धतीने काय नेमकं केले?
पहिला बांडग्यानं बांडग्याचे तीन फण असतात, त्यातला मधला फण ठेवून एक करपाडीला फाडून घेतलं आणि त्यातच रोपं लावत गेले.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ड्रिप लाईन आपलं आपण सांगितल्या पद्धतीनं टेप चिकटवून एक तेरा इंचाचं बारा इंचाचं स्पेसिंग परफेक्ट केलं, जेणेकरून परफेक्ट रोपं बसतील पाच हजार दोनशेच्या जवळपास.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि ती रोपं नंतर लावण केल्यानंतर दाबून घेण्याची खबरदारी मात्र घेतली आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे रोप सेट होण्यासाठी.
<laughs> घेतली आहे आहे.
म्हणजे उभारून दाबून घेणं, वाक वाकून दाबणं गोष्ट वेगळी.
बरोबर.
एकदा प्लॉट लावून झाला की सगळ्या बायका परत एक एक सरीला लावायच्या आणि दाबून घ्यायचं.
हम्म. परत दाबून घ्यायचे.
एक आठ बायका असल्या तर अर्धा ते पाऊण तास लागतोय त्या कामाला, म्हणजे एक चार तासाचं काम वाढतंय, म्हणजे एक बाईचं काम वाढतंय, दीड दोनशे रुपये जातात, पण काम एकदम चोख होते.
बरोबर. हां. ओके. हम्म, हम्म.
रोप लावताना दाबणं वेगळं आणि पूर्ण नंतर दाबून घेणं वेगळं, हा सगळ्यात मोठा म्हणजे बदल.
हम्म, हम्म. हम्म.
हे मी रामपूरचे आपले गवळी साहेब आहेत, त्यांच्या प्लॉटच्या हे देताना तुम्ही मी एक एक दोन सेकंदातच त्यांनी बोललेलं ते ते माझ्या डोक्यात राहिलं.
हम्म. हम्म. <laughs> बरोबर, बरोबर.
आणि नंतर
नाही, आपण आता गन्ना मास्टरच्या ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानात आपण सांगतोच ही गोष्ट. बरेच शेतकरी काय करतात, रोप उथळ लावतात आणि उथळ रोप लावलं मातीशी एकरूप झालं नाही की मुळ्या मातीत जात नाहीत. आणि सुरुवातीच्या आठ दहा दिवसात जेवढ्या तुमच्या मुळ्या मातीत जातील तेवढे जास्त तुमच्या रोपांची वाढ चांगल्या पद्धतीने होती. अं, दिवसाला महत्व आहे रोप लागवडीमध्ये किंवा ऊसाच्या उत्पादनामध्ये, कारण काय आहे, सुरुवातीचा एकशे वीस दिवसाचा कालावधी अतिशय क्रुशल आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही मागं पुढं जर केलं तर मग परत आता फुटव्याची अवस्था या साठ पासष्ट दिवसानंतर आता एक्स्ट्रा फुटवा होणार आहे का, या प्लॉटला आता फुटवा होत नाही. आता ह्याला मातीच लावायचं काम चालू आहे, पलीकडे ट्रॅक्टर चालूच आहे, मातीच आपण आता ह्याला लावून गेलोय. रासायनिक खताचा सुरुवातीचा एक डोस आणि त्यानंतरचा एक डोस, ह्या दोनच गोष्टी केल्या. काय वाटतं तुम्हाला, ह्या जर असं योग्य पद्धतीने योग्य वेळी काम केलं, Ganna Master सांगत असलेल्या गोष्टी फॉलो केल्या, तर ऊस शेतीत काय बदल जाणवला का या वर्षी?
मी गेल्या वर्षी सुरुवात केली ती गन्ना मास्टरचं फक्त किट घेतलेलं आणि नुसतं गन्ना मास्टरचं किट घेणं आणि ते पूर्ण तंत्रज्ञान घेणं ह्यात फरक आहे.
हा. आणि वापरला फरक आहे. बरोबर.
शेतकऱ्यांना काय वाटते की बाबा गन्ना मास्टरचं किट घेतलं म्हणजे विषय संपला, तसं नसतंय.
हं.
जे होतंय तुमचं चांगलं होतंय, पण बँकेत जे तुमच्या पैसे पडायला पाहिजेत ते जर ते पडायचं नुसतं प्लॉट चार दिवस चांगला दिसला, भरणीपर्यंत चांगला दिसला म्हणजे झाला असं नाही.
हं.
तुम्हाला तो तुटूपर्यंत त्याची जी गन्ना मास्टरनं जी एक म्हणजे तंत्रशुद्ध प्रशिक्षण म्हणा किंवा जे एक तंत्रज्ञान विकसित केले ते पूर्ण तंत्रज्ञान आपण आत्मसात केलं पाहिजे, शिकलं पाहिजे.
प्रोसेस सांगितलं. हं.
त्यांचे आता आमच्या इथं दीपक चौगले म्हणून त्यांचे प्रतिनिधी आहेत, ते यायचे, तर त्यांच्याबरोबर बोलणं, आपलं काहीतरी ज्ञान सांगणं किंवा आपलं काय आपल्याला काय वाटतंय त्यांचा शेअर करणं.
वनवरचे. आणि येऊन लागवड करायच्या आधी त्यांनी आमच्या पण प्लॉटला, माझ्या पण प्लॉटला भेट दिली, ते माझ्या शेतावर पण आलेले.
मी पाच सहा वेळा गेलो एक म्हणजे सर नसताना मी चार पाच वेळा नर्सरीवर गेलोय आणि सर असताना एकदा सरांच्या म्हणजे घरावर प्लॉटवर एकदा व्हिजिट झाली.
बरोबर. हं, हं. भेट प्लॉटवर. बरोबर. ती त्यामुळं काय होतंय, तुम्ही अशा बाहेरच्या शेतकऱ्यांचे प्लॉट ज्यावेळेला बघता त्यावेळेला तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये करायची कामं तुम्हाला योग्य पद्धतीने समजतात. आता माती लावून आता ह्या प्लॉटला आपण घ्यायला लागलोय दोन्ही बाजूनं. आता सरी पद्धतीवर आहे, तुम्हाला इथे दिसत असेल ही सरी आहे, मधली सरी मोकळी आहे. आता दोन्ही बाजूनं ट्रॅक्टर चालवायचा आहे. आता सध्या एकाच बाजूने आपण चालवायलोय, पण दोन्ही बाजूनं ट्रॅक्टर चालवून माती योग्य पद्धतीने लावून घेणार आहे. आणि माती जर आपण अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने लावून घेतली तर आता येणाऱ्या एक्स्ट्राच्या फुटव्यांची संख्या तुम्हाला ह्याच्यामध्ये थांबणार आहे. कागल यामध्ये वगैरे या भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर अशा प्लॉट तुम्हाला अतिशय कमी पाहायला मिळतील किंवा आडसाली लागवड लोक करायला धजावत नाहीत इकडे पावसाच्या पाण्यामुळं.
जरा असं माळावर करतात खरं, इकडे करत नाहीत असे नदीकडे.
हा, इकडे करत नाहीत.
आता नदी इथून अर्धा किलोमीटरच आहे आपल्याला, जास्त लांब नाही.
बरोबर. ते पावसाच्या पाण्यामुळं आणि पाऊस जास्त पडत असल्यामुळं इथनं फुट होणाऱ्या लागवडी इथनं पुढच्या लागवडी असतात. तरी पाटील साहेबांनी चांगले प्रयत्न करून अतिशय सुंदर लागवड आणलेली आहे. तर म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर पहिले जे सुरुवात केली आपण, शिकलेला माणूस काय करू शकतो? शिकलेला माणूस शेतीमध्ये एक्झिक्युशन चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी उतरवू शकतो चांगल्या पद्धतीने. इथंच जर तुम्हाला नॉलेज गेन करता आलं नाही, बाहेरच्या गोष्टी जर तुम्हाला आत्मसात करता आलं नाही, तर तीच पारंपरिक पद्धतीने तुम्ही रहाटगाडगत चाललंय अशा पद्धतीने शेती करत गेला तर मग ती तुमची तीस चाळीस टनाची शेती ऊसाची होऊन जाते. पाटील साहेबांना पुढच्या भविष्यातील रेकॉर्डसाठी शुभेच्छा. शंभर टनाचं तर रेकॉर्ड ह्या प्लॉटमध्ये होणारच आहे, त्यातली काय त्यात काही शंका नाही. पण शंभर टनाच्या पुढं आपण किती टनापर्यंत पोहोचू शकतो? कारण त्यांनी मला आलेला प्रश्न विचारला की ह्या भागामध्ये आमच्या किती टार्गेट ठेवायला पाहिजे. मी म्हणलं दीडशेच ठेवा, असं काही नाही टार्गेट कमी ठेवायचं आहे. आपले प्रयत्न त्या दृष्टीने चालू राहतात दीडशेच्या. हा भले मग आपण शंभर, एकशे दहा, एकशे वीस टनापर्यंत कुठं तरी जाऊन पोहोचू, पण शंभर टनाच्या पुढे निघणारं सगळं उत्पादन हे आपल्याला बोनस उत्पादन इथं पाहायला मिळेल. त्यांना भविष्यातल्या वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यांचे मित्रमंडळी पण माग आहेत, कॅमेरा दाखवा जरा सगळा. म्हणजे सगळी शिक शिक्षित मंडळी आहेत, शिकलेली मंडळी एकत्रित पद्धतीने शेती करतात. ही सगळी मंडळी इथं तुम्हाला दिसतात आज या प्लॉटवर ऊस त्यामुळे.
अं, ते आले त्यांच्याही प्रत्येकाच्या ऊस शेतीमध्ये ह्यांच्यासोबत किंवा एकमेकांच्या चर्चेनं चांगले बदल होतात, हे एक सकारात्मक आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर शेती केली आणि अशा चांगल्या चांगल्या गोष्टी, आता ह्या प्लॉटमध्ये काय झालेल्या चुका त्यांना मी बोललोय की पुढच्या वर्षी आपल्याला ह्या अशा पद्धतीने सरी पाडायची नाही, कारण एकदम प्लेन बेड ठेवून लागवड करायची आहे, तर इथं पाऊस जास्त आहे, मग कशा पद्धतीने केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी ह्या ट्रायल एररमधूनच पुढे येतात आणि पुढच्या वर्षी अजून ह्या शेतीमध्ये बदल होतील अशा अं, आशा करूया. पाटील साहेबांना शंभर टनासाठी शुभेच्छा देऊया.
Thank you, thank you sir.